नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मानधनाबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून हे मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्यात आल्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्यांना इन्सेंटिव्ह देखील मिळणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. आदिती ठाकरे म्हणाल्या की आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव आम्ही ठेवला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर सर्व मंत्र्यांनी त्या प्रस्तावाला पाठिंबा दिला आहे. मानधनात साधारणतः पन्नास टक्के वाढ आम्ही केली आहे असे त्यांनी म्हटलेले आहे. ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना तीन हजार अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर अंगणवाडी सेविकांना दहा हजार रुपये मिळत होते, त्यात त्या आता पाच हजार अधिक मिळणार आहे. मागच्या वेळेस तीन हजार वाढवले होते, मात्र आता पाच हजार वाढवण्यात आले आहे अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. सोबतच इन्सेंटिव्ह देखील मिळणार आहे. त्यापुढे म्हणाल्या की अतिशय परखडपणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची मानधनात वाढ करण्यात आल्याने आम्हाला आनंद होत आहे. तर ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आणि त्यांना इन्सेंटिव्ह देखील आम्ही सुरू करत आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमची अग्रेसर मागणी पूर्ण केली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.